पिंपरी चिंचवडमध्ये पतीच्या सततच्या चारित्र्याच्या संशयाला कंटाळून पत्नीने त्याची गळा पुणे क्राईम न्यूज आवळून हत्या केल्याची धक्कादायक घटना चिंचवडमध्ये घडली आहे. नकुल आनंद भोईर, वय 40, असे हत्या झालेल्या व्यक्तीचे नाव असून चैताली भोईर असं खून करणाऱ्या पत्नीचे पुणे क्राईम न्यूज नाव आहे. या घटनेमुळे चिंचवड परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. यापुढे काय झाले हे पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि अशाच व्हिडिओंसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. मिळालेल्या माहितीनुसार आज शुक्रवारी ता. 24 पहाटे 2:45च्या सुमारास नकुल आणि चैताली यांच्या चारित्र्याच्या संशयावरून जोरदार वाद झाला. हा वाद विकोपाला गेला. रागाच्या असलेल्या पत्नीने पती पुणे क्राईम न्यूज नकुलचा कापडाने गळा आवळून खून केला. पुणे क्राईम न्यूज दाम्पत्याला 5 आणि 2 वर्षांची 2 लहान मुले. या दाम्पत्याला 5 आणि 2 वर्षांची 2 लहान मुले आहेत. पतीची हत्या केल्यानंतर चिंचवड पोलिसांनी चैताली भोईर हिला तात्काळ ताब्यात घेतले आहे. या घटनेमुळे लहान मुलांवर मोठे संकट आले आहे. चिंचवड पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. मृत नकुल भोईरचा सामाजिक कार्यामध्ये मोठा वाटा होता. मराठा क्रांती मोर्चाच्या अनेक उपक्रमामध्ये तो जिकरीने सहभाग घ्यायचा. अनेक संघटनांची देखील त्याचे संबंध, राजकीय नेत्यांशी देखील त्याचे जवळचे संबंध होते. सामाजिक कार्याचा वारसा पुढे चालवण्यासाठी त्याने आपल्या पत्नीला नगरसेवक बनवायचे ठरवलं होते. यासाठी आगामी पिंपरी चिंचवड महापालिकेच्या निवडणुकीमध्ये तो त्याच्या पत्नीला उभे देखील करणार होता. पुणे क्राईम न्यूज मृताचं वय 40 आहे तर आरोपीचे वय 28. या घटनेबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी आणि मृत हे नात्याने पती पत्नी आहेत. मृत पतीने पत्नीच्या चारित्र्यावरती संशय घेत होता. त्यावरून दोघांमध्ये वारंवार वाद आणि भांडणं होत होती. त्याचा राग मनात धरून पत्नीने पती नकुल भोईर त्याचा खून केला आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. प्रकरणाचा तपास सुरू आहे. मृताचं वय 40 आहे तर आरोपीचे वय 28 आहे. अशाच व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.